नमस्कार. आजची जी कविता आहे ती एक अहंकार माणसाला त्याच्या प्रगतीपासून कसं रोखतो किंवा त्याच्या मनशांतीचा कसा नाश करतो याच्या संबंधीची ही कविता माझी, ईच्छा पांडुरंगाची. येता अहंकारी अंगी होई विनाश सारा, जाती सुख चैन शांती बदलून दिशा वाहतो वारा. द्रव्य संपत्ती असे भ्रांत विसर पाडितो जना, क्षणिक काळ मोहपाश गुंतवून ठेवितो मना. आम्ही तुकोबांचे वारस ना ठेवितो आशा कशाची, मनशांतीचा भुकेला हा देह अंती ईच्छा पांडुरंगाची, अंती ईच्छा पांडुरंगाची, अंती ईच्छा पांडुरंगाची. धन्यवाद.